मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतील लाभार्थी महिलांविरोधात केलेल्या अवमानकारक उद्गारांबद्दल शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांचा भाजप महिला मोर्चाच्या वतीनं तीव्र धिक्कार करून निषेध करण्यात आलाय. तसंच त्यांना माफी मागणी मागण्याची मागणीही करण्यात आली आहे. विधानसभा निवडणुकीत लाडकी बहीण योजनेतील लाभार्थी महिलांना पंधराशे रुपये देऊन मतं विकत घेतली असल्याचा आरोप खासदार संजय राऊत यांनी एका पत्रकार परिषदेत केलाय. त्याचे तीव्र पडसाद राज्यभर उमटले. या विधानाबद्दल ठाण्यातही महिलांकडून संताप व्यक्त करण्यात आलाय. भाजपचे जिल्हाध्यक्ष संजय वाघोले यांच्या मार्गदर्शनाखाली महिला मोर्चाच्या अध्यक्षा स्नेहा पाटील यांनी आज सायंकाळी संजय राऊत यांना यांच्या प्रतिमेला जोडे मारण्याचं आंदोलन केलं. त्यात महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसादही मिळाला. भाजप ठाणे विभागीय कार्यालयाबाहेर झालेल्या या आंदोलनात भाजपच्या माजी नगरसेविका अर्चना मणेरा, माजी नगरसेविका नम्रता कोळी, शहर उपाध्यक्षा विद्या शिंदे, श्रुती महाजन कोंगणोळीकर, सपना भगत, श्रुतिका कोळी मोरेकर, स्वप्ना देवरे, महिला मोर्चाच्या जिल्हा सरचिटणीस रितू सिकॉन, शीतल कारंडे, नौपाडा मंडल महिला मोर्चाच्या अध्यक्षा वृषाली वाघोले, गीता देशमुख, कांचन पाटील, लक्ष्मी चांदणे, सुवर्णा अवसरे यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.
पूर्ण आपल्या महाराष्ट्राला माहिती आहे की सकाळ झाली की एक सायको टाईप एक माणूस सकाळी उठतो आणि काहीतरी विधान करतो. त्याच माणसाने आज सकाळी पुन्हा एक विधान केलेलं आहे की हे जे लाडकी बहीण आणि ह्या ज्या महिलांच्या उपयुक्त ज्या योजना आहेत ते देऊन सरकारने महिलांचं मत विकत घेतलेलं आहे आणि हे बोलून त्यांनी एक प्रकारे महिलांचा अपमान केलेला आहे. तर त्या अपम अपमानाच्या निषेधार्थ म्हणून आज आम्ही सगळ्या महिला इथे आक्रमक झालेलो आहोत.
का वाटतं अशा प्रकारचा अपमान केल्यामुळे पुढे त्यांनी माफी मागावी का अशी का?
निश्चितच त्यांनी ही या जो त्यांनी जो आज सकाळी जो वक्तव्य केलेलं आहे त्याच्यावरती म आमचं आम्हा सगळ्या बहिणींचं एक मागणं आहे की त्यांनी सामुदायिक सगळ्यां सगळ्या महिलांची जो अपमान त्यांनी सकाळी केलेला आहे तर त्यांनी त्याची माफी मागितलीच पाहिजे आणि ही आमची एकदम कठोर मागणी आहे की त्यांनी ही माफी मागितलीच पाहिजे.
त्यांनी सांगितले की निकष जे आहे ते कडक लावण्यात येतील, परत शिथिल जे करण्यात आले होते कडक होणार आहे, मात्र त्यांना नोटिसा देखील आता बहिणींना दिल्या जातील असं देखील त्यांनी वक्तव्य केलेलं आहे.
ते माणूस बघा, ते त्या माणसाचं आपल्याला नेहमी अनुभव आहे की ते काहीतरी वायफळच बडबडत असतात. त्यांचं ते हिस्ट्री आहे की ते वायफळच बडबडत असतात. त्यांच्या बडबडण्याला काहीही मतलब नाही आहे. महिला ज्या सक्षम आपलं भाजपा सरकार आणि आपले लाडके प्रधानमंत्री जे महिलांना सक्षमीकरण करण्याकडे जे नेतात आहे ते व्यवस्थित पुढे हे काम चालू राहील. त्यांना जे बडबड करायचं असेल आणि ती बडबड त्यांना करत राहू दे. मी तर एवढं पुढे होऊन विचारीन की त्यांचं या इलेक्शनला, या विधानसभेत त्यांचं योगदान हे काय होतं.
तर त्याच्यामुळे त्यांना जी वायफळ बडबड करायची ती त्यांना बडबड करत राहू दे, पण निश्चितच आमच्या सगळ्या बहिणींचं एक मागणं नक्कीच असेल की त्यांनी माफी मागितलीच पाहिजे. बहिणींचा त्यांनी अपमान केलेला आहे आणि माफी ही मागितली गेलीच पाहिजे त्यांच्याकडून.
नक्कीच लाडक्या बहिणीसंदर्भात काय?
नोव्हेंबरच्या अखेरीपासून हवेत गारवा निर्माण झाला होता, त्यामुळे थंडीची चाहूल लागण्यास सुरुवात झाली होती. त्यात डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात चक्रीवादळामुळे वातावरणात बदल झाला आणि उष्णतेत वाढ झाली होती. त्यानंतर कालपासून अचानक वातावरणात गारवा निर्माण झालाय. या वातावरणीय बदलाचा परिणाम ठाणेकरांच्या आरोग्यावरही होऊ लागलाय. या अचानक बदललेल्या वातावरणामुळे अंगदुखी, सर्दी, खोकला, घसा दुखणं, ताप या आजारानं नागरिक त्रस्त झाले. दवाखान्यात रुग्णांच्या संख्येत वाढ झाल्याचंही दिसून येतंय. नोव्हेंबरच्या शेवटच्या आठवड्यात जिल्ह्यात चौदा अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली होती. वातावरणात गारवाही पसरला होता, तर दुपारी देखील हा गारवा कायम होता. मात्र डिसेंबर महिन्याच्या सुरुवातीला वातावरणातील बदलामुळे तापमानात पुन्हा वाढ झाल्याचं दिसून आलं. जणू काही ऑक्टोबर हीटसारखी गरमीही वाढली होती. अशातच मागील शुक्रवारी तेहतीस अंश सेल्सिअस तापमानाची नोंद करण्यात आली आहे. तर काल सकाळी तापमानाचा पारा एकोणीस पूर्णांक चार अंशावर आल्याचंही दिसून आलं. त्यामुळे दिवसभर वातावरणात गारवा कायम असल्याचंही जाणवू लागलं होतं. वातावरणातील या वारंवार होणाऱ्या बदलाचा परिणाम थेट ठाणेकरांच्या आरोग्यावर होत असून लहानांपासून ते थोरांपर्यंत अनेकांना सर्दी, खोकला, ताप, अंगदुखी आणि घसादुखीचे त्रास जाणवू लागले. त्यामुळे विविध आजारांमुळे शहरातील छोटे दवाखाने तसंच जिल्हा सामान्य रुग्णालय, पालिकेच्या आरोग्य केंद्रात या आजाराच्या रुग्णांच्या संख्येत वाढ झाली आहे. मागील दिवसांपासून दररोज या आजाराचे तीस ते चाळीस रुग्ण दवाखान्यात उपचारासाठी येत असल्याची माहिती आरोग्य विभागानं दिली आहे. विधानसभा आणि लोकसभेत जरी महायुती असली तरी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीवेळी स्थानिक पातळीवर निर्णय हा वेगळा असतो. त्यामुळे स्थानिक पातळीवर जो निर्णय होणार असेल तो मान्य असेल, परंतु हा निर्णय वरिष्ठ पातळीवरील नेते घेतील असं मत शिंदे सेनेचे आमदार प्रताप सरनाईक यांनी व्यक्त केले. ठाणे महानगरपालिकेत शिवसेनेची सत्ता होती आणि पुढेही राहणार असल्याचा विश्वास सरनाईक यांनी व्यक्त केलाय. लोकसभा आणि विधानसभेतील निर्णय हे वेगळे असतात, मात्र स्थानिक पातळीवर तेच निर्णय बंधनकारक असतील असं नाही, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले होते. त्यावर सरनाईक यांनी अशा निवडणुकीत प्रत्येकाला नेता व्हायचं असतं, त्यातून नवनवे कार्यकर्ते निर्माण होतात, त्यामुळे विधानसभेला काही निर्णय हे वरिष्ठ पातळीवर घेतले गेले असले तरी स्थानिक पातळीवरील निवडणुकीत ते बंधनकारक असतील असं नसल्याचं सांगितलं. स्थानिक पातळीवर निर्णय घेतले जातील या फडणवीस यांच्या मताशी सहमत असावंच लागेल असंही त्यांनी सांगितलं. मात्र भविष्यात ज्या काही निवडणुका होतील त्या महायुती म्हणून लढवल्या जाव्यात असंही त्यांनी सांगितलं. ठाण्यात महापौर आमचा होता आणि यापुढेही शिंदे सेनेचाच महापौर असेल असे संकेतही सरनाईक यांनी दिलेत.
दिवा शहरात तब्बल पासष्ट शाळा या अनधिकृत असून केवळ अठरा शाळा या अधिकृत आहेत. परंतु या अनधिकृत शाळा असतानाही त्यांच्यावर प्रशासनाची कारवाई होत नाही. गेल्या काही वर्षांपासून मेस्टाकडून पाठपुरावा करून पालिका प्रशासनानं कारवाईचा बडगा उचलत नसल्याचं मेस्टानं एका पत्रकार परिषदेत सांगितलं. मात्र या अनधिकृत शाळांवर कडक कारवाई केल्याचं ठाणे महानगरपालिकेचे शिक्षणाधिकारी यांनी सांगितलं. या अनधिकृत शाळा बंद होण्याऐवजी त्यांची संख्या वाढत चालली आहे. या शाळांमध्ये कोणत्याही प्रकारची गुणपत्रिका, शाळेचा दाखला, बोनाफाईड प्रमाणपत्र, लेटरहेड आणि स्टॅम्प हे बनवायचे कोणतेही अधिकार या शाळांना नसताना विद्यार्थ्यांची आणि पालकांची फसवणूक सुरू असून या शाळांमध्ये सर्रासपणे विद्यार्थ्यांना खोटे कागदपत्र दिली जात आहेत. ठाणे महापालिका आणि जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागांना सातत्यानं भेट देऊनही त्यांच्यावर कारवाई न झाल्याचा आरोप मेस्टानं केलाय. अनधिकृत शाळांमध्ये फी कमी आकारली जाते, परंतु या शाळांमध्ये देखील अव्वाच्या सव्वा फी आकारली जात आहे. या शाळांमध्ये अठरा हजारांपर्यंत विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. त्यातील एक ते दोन शाळा या मराठी असून बाकी शाळा इंग्रजी माध्यमांच्या आहेत. संघटनेमार्फत अनधिकृत शाळा त्वरित बंद होण्यासाठी उच्च न्यायालयात देखील दाद मागण्यात आली आहे. ज्या अनधिकृत शाळा या मूलभूत सुविधा पुरवत नाही त्या तात्काळ बंद कराव्यात अशी मागणी मेस्टानं केली आहे. या पत्रकार परिषदेला मेस्टाचे अध्यक्ष नरेश पवार, साईनाथ म्हात्रे, कमल राजदेव, स्वप्नील गायकर, उत्तम सावंत आणि सुभाष सिंग पाल आदीही उपस्थित होते.
दिव्यामध्ये आत्ताच्या घडीला पासष्ट शाळा इलिगली चालू आहेत, त्याच्यावर कुठल्याही प्रकारे कारवाई होत नाही. आम्ही तीन वर्ष झाले पाठपुरावा घेतोय, पण शासनाचं स्वतःचं काम आहे ते काम सुद्धा ज्या दुसरे काही आम्ही जी मदत करतोय तर त्याला पण ते व्हॅल्यू देत नाही. अनधिकृत शाळा हे अधिकाऱ्यांच्याच आशीर्वादाने चालू असतात आणि त्या भविष्यात जर बंद नाही झाल्या तर लिगली स्कूलचं पण नुकसान होतोय आणि त्या पण बंद होण्याच्या मार्गावर असते. आमची मागणी एवढेच आहे, जे चुकीचं चाललंय त्याच्यावर शासनाने कारवाई करावी आणि ज्या शाळा ज्या लिगली होऊ शकतात तर त्यांना त्यांनी लिगली करण्यासाठी पण प्रयत्न करावे. माझं नाव नरेश पवार, मी मेस्टा संघटनेचा ठाणे जिल्हा अध्यक्ष आहे.
शास्त्रीनगर नंबर एक मधील आरोग्य केंद्रासाठी मंजूर असलेल्या मोकळ्या भूखंडावर आणि विकास आराखड्यामध्ये आरक्षित असलेल्या रस्त्यावर भूमाफियांकडून अनधिकृत गाळे बांधण्यात येत आहेत. मुख्यमंत्र्यांच्या विशेष निधीतून ज्येष्ठ नागरिक कट्टा आणि आरोग्य केंद्र उभारणीचा प्रस्ताव येथील जागांवर मंजूर झालाय.
तशी वर्क ऑर्डरही निघाली आहे. मात्र पालिका आयुक्त, उपायुक्त, वर्तकनगर सहाय्यक आयुक्तांकडे वारंवार तक्रार करूनही अतिक्रमणांवर कारवाई होत नसल्यानं ज्येष्ठ नेते माजी नगरसेवक हणमंत जगदाळे यांनी संताप व्यक्त करत आज वर्तकनगर प्रभाग समितीमध्ये स्थानिक रहिवाशांसह ठिय्या आंदोलन केलं. शास्त्रीनगर हा विभाग कामगार वस्ती असलेला भाग आहे. येथील रहिवाशांना ठाणे महापालिकेच्या माध्यमातून चांगली आरोग्य सेवा मिळावी यासाठी ठाणे महापालिकेच्या मोकळ्या भूखंडावर आरोग्य केंद्र माजी नगरसेवक हणमंत जगदाळे यांनी मंजूर केले. मात्र हा भूखंडच आता भूमाफियांनी गिळंकृत करायला घेतलाय. तर हत्तीपूलकडून शास्त्रीनगर नाक्याकडे जाणाऱ्या मुख्य रस्त्यालगत वनविभागाच्या भिंतीला लागून असलेल्या मोकळ्या जागेवर ज्येष्ठ नागरिक कट्टा उभारण्याचा प्रस्तावही मंजूर आहे. या दोन्ही कामांना मुख्यमंत्र्यांचा विशेष निधी मंजूर झालाय. तशी वर्क ऑर्डरही निघालीये. मात्र आचारसंहिता असल्यानं काम सुरू करण्यास दिरंगाईचा फायदा घेत भूमाफियांनी या जागा बळकावल्यात. आरोग्य केंद्राच्या जागेवर गाळे बांधण्यात आले आहेत, तर ज्येष्ठ नागरिक कट्ट्याच्या जागेवर अनधिकृत बांधकाम उभारणीस प्रारंभ झालाय. आयुक्त, उपायुक्त, वर्तकनगर प्रभाग समितीचे सहाय्यक आयुक्त यांच्याकडे तक्रार करूनही कारवाई केली करण्यात आली नाही. नागरिकांच्या हिताच्या दृष्टीने या दोन्ही जागा महत्त्वाच्या आहेत. मात्र वर्तकनगर प्रभाग समितीमधील अधिकाऱ्यांच्या संगनमतानं हे अनधिकृत बांधकाम सुरूच असल्याचा आरोप यावेळी हणमंत जगदाळे यांनी केलाय. तसंच जोपर्यंत अनधिकृत बांधकामांवर कारवाई होत नाही तोवर ठिय्या आंदोलन सुरूच ठेवणार असल्याचं हणमंत जगदाळे यांनी सांगितलं.
या ठिकाणी आम्ही गेली महिनाभरापासून शास्त्रीनगर विभागातील नागरिकांच्या वतीने या ठिकाणी त्या ठिकाणी आरोग्य केंद्र असावं आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी एखादा कट्टा असावा अशा प्रकारची मागणी केली जा असताना माननीय मुख्यमंत्री यांच्या विशेष निधीतून त्या ठिकाणी आम्ही आरोग्य केंद्र आणि विशेष कट्टा मंजूर करून घेतला. वास्तविक पाहता नागरिकांच्या हिताच्या दृष्टिकोनातून महापालिकेच्या वतीने नियमानुसार त्या ठिकाणी एखादी वास्तू उभारत असताना त्या जागेवरती अनधिकृत गाळे उभे राहतात आणि याची प्रशासनाला आम्ही वारंवार निवेदन देऊन सुद्धा दखल घेतली जात नाही. त्यामुळं दुर्भाग्याने आज आम्हाला या ठिकाणी ठिय्या आंदोलन करण्याची वेळ आलेली आहे. हा प्रशासनाचा गलथानपणामुळेच ही वेळ आली आणि प्रशासनाच्या सहकार्यानेच त्या ठिकाणी अशा प्रकारचे कामं होत आहेत असा माझा स्पष्ट आरोप आहे. आयुक्तांच्याकडे मी दोन वेळा गेलो, त्यांना मेसेज दिला. आयुक्तांनी निश्चितच अतिरिक्त आयुक्तांना तशा प्रकारचे आदेश दिले. अतिरिक्त आयुक्तांच्या म्हणण्याप्रमाणे सहाय्यक आयुक्तांना कारवाई करण्यासंबंधीचे आदेश देण्यात आले, परंतु कारवाई झालेली नाही. त्यामुळं हे निश्चित गौडबंगाल काय आहे कोणामुळं काय अडचणी आहेत हे आम्हाला समजत नाही. आम्ही नागरिकांच्या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी कुठल्याही प्रकारचं स्वहित नाही. ज्या लोकांनी त्या ठिकाणी गाळे बांधलेले आहेत त्यांनी स्वहितासाठी त्या ठिकाणी गाळे बांधलेले आहेत आणि आम्ही नागरिकांच्या हिताचे प्रश्न घेऊन या ठिकाणी आम्हाला बसावं लागतंय. याच्या एवढं दुर्भाग्य मला वाटतंय ठाणे शहरामध्ये अजून कोणतं नाही. गेल्या पन्नास वर्ष या ठाणे शहरामध्ये काम करत असताना अशा प्रकारचं ढिम्म प्रशासन किंवा अशा प्रकारचं प्रशासन कधीही फाय पाहिलेलं नव्हतं. वास्तविक पाहता स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुका रखडल्यामुळं अशा प्रकारचा फावलं या लोकांना निश्चितच प्रकारे जी काही मंडळी अशी असतात, दिसली जागा की ठोक गाळा, कुठल्याही प्रकारचं त्या जागेची मालकी हक्क काही न बघता त्या ठिकाणी अशा प्रकारची कामं करतात. माझी स्पष्ट मागणी तेव्हा पण होती, आज पण आहे. हे फक्त अनधिकृत बांधकामापुरता मर्यादित प्रश्न नाही, तर अशा लोकांच्यावरती फौजदारी कारवाई व्हायला पाहिजे असं माझं स्पष्ट मत आहे.
मुख्यमंत्र्यांकडे करणार आहात का? मुख्यमंत्री भेट?
मी त्यांचीसुद्धा आत्ताच दूरध्वनीमुळे वेळ मागितली, त्यांची जर वेळ मिळाली तर त्यांच्या आजच त्यांच्या कानावर सुद्धा ही गोष्ट घालणार आहे.